महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं. महाराष्ट्र ही मंदिराची भूमी. आक्रमणकर्त्यांकडून मंदिर उद्ध्वस्त. शिवकाळात मंदिराचं वैभव परतलं. दगडी बांधकाम असलेले मंदिर मंदिरामुळे इतिहासाची ओळख. मंदिर आपल्या सांस्कृतिक वारसा. भारतात सर्वाधिक मंदिरं ही महाराष्ट्रात आहेत. यावर तुमचा विश्वास बसणार नाही, पण हेच सत्य आहे. महाराष्ट्रात सत्याहत्तर हजार दोनशे त्र्याऐंशी मंदिरं आहेत. सत्य हे पण आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक मंदिरं आहेत तिथंच सर्वाधिक परकीय आक्रमण झाली आहेत. महाराष्ट्रातील मंदिरात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवाचं दर्शन होतं. वेरूळ अजिंठा लेणीतील मंदिर, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर आणि परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग ही महादेवाची काही प्रसिद्ध मंदिरे आहेत. त्याचबरोबर पंढरपूरच्या विठोबा, कोल्हापूरचं ज्योतिबा मंदिर, कोल्हापूरची अंबाबाई, मुंबईची महालक्ष्मी आणि सिद्धिविनायक गणपती हे प्रसिद्ध मंदिर आहेत. मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी महाराष्ट्रातील पुरातन मंदिरांचं लक्ष्य केलं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात मंदिरांना पुन्हा वैभव प्राप्त झालं. त्यांच्या काळात मुस्लिम आक्रमणामुळे उद्ध्वस्त झालेली मंदिरे पुन्हा बांधण्यात आली आहेत आणि एवढंच नाही तर मंदिरांना संरक्षण मिळालं. महाराष्ट्रातील मंदिरं ही स्थापत्यकलेचे उत्तम नमुना आहे. काळ्या आणि राखाडी दगडात बांधकाम असलेले ही प्राचीन मंदिर सर्वांचं लक्ष वेधतात. हा दगड मजबूत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये शिल्पकला आणि कलाकृती कमी आढळतात. पण मोठमोठे डोंगर फोडून गुहांच्या आत मंदिरं बांधण्याचा अनोखा परंपरा म्हणजे वेरूळचे कैलास मंदिर होय. नागर, द्रविड आणि वेसारा या मंदिर बांधकामाच्या तीन मुख्य शैली आहेत. उत्तरेकडील मंदिरे नागर शैलीतील आहेत, तर द्रविड शैलीतील मंदिरे हे दक्षिण भारतात आढळून येतात. दोन्हींचे मिश्र स्वरूप वेसारा हे पश्चिम आणि भारतातील इतर काही भागात दिसून येतात. थोडक्यात काय तर भारतीय संस्कृतीत मंदिरं समाजाला जोडण्याचं काम करतात. राष्ट्राचा संबंध संस्कृतीशी असतो. संस्कृतीत कला महत्त्वाचे असते. प्रत्येक युगाची ओळख त्याच्या स्थापत्यकलेतून होते आणि म्हणूनच मंदिरं ही एक प्रकारची टाईम मशीन आहे, ज्यामध्ये इतिहास समजतो. म्हणूनच मंदिरांना धर्माच्या चौकटीतून बाहेर काढून सांस्कृतिक वारसा म्हणून जपलं पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढ्यांना आपली संस्कृती आणि सामाजिक विचारांची ओळख होईल.